सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. काल पाऊस झाला आहे, पण काय होतं आमच्या दारामध्ये मोठा पाऊस आला तर चिकचिक होत नाही आणि असा थोडासा पाऊस येऊन गेला की दारात असा चिखल होतो. आत्यांचं चालू आहे तिकडे काम. मला पण कपडे धुवायचे. आज काय रानात तर म्हणजे काल पाऊस झाल्यामुळे काही काम करता येणार नाही आहे. फक्त मी हा धनुरा जो आलेला आहे तो आम्ही काढून टाकणार आहे. आणि मोहरी बघा आमची केवढी छान आली. त्यांनी मोटर चालू केली आहे, पाणी भरायचं आहे. सकाळी ते दादा आले होते दोघं तिघं, त्यांनी आणि ह्यांनी मिळून एवढे टोमॅटो काढलेत. संध्याकाळी पाठवायचे ते बार्शीला आणि एक दोन तीन कॅरेट हवे आहेत एक जणांना, म्हणून ते पण भरून ठेवायचे आहेत. मी आता कपडे धुणार आहे. तर आत्याने खूप छान अशी चिगळची भाजी आणली आहे. इकडे बघा चिगळची भाजी. आणि ही कारली आहेत, शेजारी आमच्या दिराच्या रानात आहेत. ही हिरवी कारली आहेत, ही थोडीशी कडू होतात, पण मला कारलं खूप आवडतं. आणि चिगळ्याची भाजीची भाकरी पण खूप छान होते, ती पण कशी बनवतात ती पण मी तुम्हाला सांगेल. आत्याने काय केलं, टोपलीत धुवून ठेवली आहे. इकडे हिरव्या मिरची आणल्यात, मला खिचडी बनवायची आहे. माझा आहे आज उपवास. सकाळी बटाट्याची भाजी बनवली आहे, चपात्या. आज काय भाकरी बनवलेली नाही आहेत. मामा असले की भाकरी बनवायला लागतात. आणि मामा गेलेले आहेत पुण्याला. वातावरण असं सगळं झालेलं आहे. आम्हाला शेळ्यांना शेवरी आणायची, कारण आता बुसकट टाकले, जातो तर शेवरी आणायला. आधी टॅमॅटो घेतो भरून. हे बघा इकडे खूप सारे टॅमॅटो आहेत. आणि आज काय कुठला बाजार नाही, जाणार नाही आम्ही. मग आज काय हो? हम्म, हम्म. तर चिगळची भा भाजी तुम्हाला माहिती आहे का? ही अशी असते. ही भाजी ना सुकत नाही. आणि ही कारली पण केवढी छान कोवळी आहेत बघा. आता ही कारली आता आपण भरून बनवूया. तर चला आता ते तिकडून आलेत. मला ना मोटर चालू केली आहे, पाणी भरून घ्यायचं आहे. आबाळ आलेले, कपडे धुते, कारण पाऊस आला की खूप सारा गोंधळ होतो. आणि शेळ्यांना आत्ताच हे ठेवलं आहे, बुसकट टाकले. बुसकट खाल्लं की पाणी पितात. छान असं हे तुरीचं बुसकट आहे, गेल्या वर्षीच्या तुरींचं. तुरीचं बुसकट त्यांना खूप आवडतं. मग कोक्यांचा का आवाज चालू आहे बरं? सगळ्यांना बुसकट हे केले. आता जाऊन आम्ही दोघं शेवरी आणणार आहे. आताच नाही, आधी भरून घ्यायची टॅमॅटो आणि मग जाऊन शेवरी आणायची. असं छान इकडचं वातावरण. घेवड्याच्या एकाच वेळेला शेंगा केवढ्या लागल्यात. तर इकडचे टॅमॅटो काढले नाहीत, जे काल काढले होते ते काढलेले नाहीत. तर कसं वाटलं गावाकडचं छान असं वातावरण, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. शेळ्यांना शेवरी आणली आणि आलो टॅमॅटोला फवारा मारायला. तर हे दुसरे टॅमॅटो आहेत. आता ह्या टॅमॅटो टॅमॅटोला पण ना छान अशी फुलं लागलेली आहेत. तर चला तुम्हाला दाखवते. मध्ये थोडंसं गवत आहे, हे बघ.
तर फवारा मारतायत हे, छोट्या पंपानेच मारतायत, कारण नळी ओढायला आता कोणच नाही, आम्ही दोघंच आहे, त्याला अजून दोघंजण लागतात. तर फाउंडेशनचं काम चालू आहे. आज काय झालं, पावसामुळे जरा नाही आले ते दादा. आता या दादा सकाळी आले होते, टोमॅटो तोडून गेले. आणि इकडची सोयाबीन बघा, केवढी सुंदर सोयाबीन आली आहे आणि त्याला फुलं पण लागलेली आहेत. वारं सुटलंय खूप, पावसाचं वातावरण आहे, वाऱ्याचा आवाज खूप येतोय. पावसाच्या आधी म्हणलं फवारा मारून घ्यावा. तर कसं वाटलं छान असं गावाकडचं वातावरण, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. वासरू मला बघून ओरडतंय.